गणेश उत्सव मंडळ यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाअंतर्गत तब्बल सहा दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून यात शेकडो गणेश भक्त सहभागी होत आहेत. गणेश भक्तांना प्रसादाच्या माध्यमातून सेवा देत मंडळाने आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. या उपक्रमाचे विशेष म्हणजे दररोज मोठ्या संख्येने नागरिक महाप्रसादाचा लाभ घेत असून सर्वत्र या उपक्रमाचे कौतुक होत आहे. गणेश उत्सव ही केवळ पूजा अर्चनेपुरती मर्यादित न ठेवता समाजाला एकत्र आणण्याचे आणि बंधुभाव वृद्धिंगत करण्याचे कार्य मैत्री ग्रुप सातत्याने करीत आहे. स्थानिक नागरिक आणि गणेश भक्तांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले असून सांगलीत हा प्रयोग गणेश भक्ती आणि सामाजिक सेवेचे उत्तम उदाहरण ठरत आहे. सुरज शाह, अमित शिंदे, गणेश क्षीरसागर, चेतन पाटोळे मित्र परिवार यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रार्थना शिंदे, सात मैत्रीची ग्रुप जिल सात मैत्रीची ग्रुप, जिल्हा सांगली, महाराष्ट्र राज्य सांगली. अ, अ, या गणेशोत्सव मंडळाने सामाजिक बांध.
सात मैत्रीची ग्रुप यांच्या वतीने सलग सहा दिवस महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तसेच सातव्या दिवशी महाआरती आणि त्यानंतर श्रींच्या विसर्जनाची भव्य मिरवणूक. मिरवणुकीमध्ये सर्व पारंपरिक वाद्य असणार आहेत. सर्वांना विनंती की महाप्रसादाचे सर्वांनी लाभ घ्यावा.
आपल्या इथे सात मैत्रीचा ग्रुप, सात मैत्रीची ग्रुप हे आपल्या इथे महामंडळ केलेलं आहे, गणेशोत्सव महामंडळ. या ठिकाणी चार दिवसात ह्या मंडळाचं नियोजन केलेलं आहे या सहपरिवाराने. आणि ह्या म- मंडळाचं एक एक वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, कुणीही आपल्या सांगली किंवा सांगली जिल्ह्यात हे कार्यक्रम राबवला नाही, ते ह्या लोकांनी सहा दिवसाचा महाप्रसाद राबवलेला आहे. यामध्ये एका वेळचं जेवण ह्या नागरिकांना प्रसाद म्हणून त्यांनी माध्यमातून काहीही डेकोरेशन ते न करता, न वाया पर्स वायफळ खर्च न करता ह्या लोकांनी आपल्या नागरिकांना महाप्रसादाच्या लाभातून सहा दिवस महाप्रसाद ठेवलेला आहे. आणि सहकुटुंब सात मैत्रीच्या ग्रुपनी फार नियोजन व्यवस्थित करून आणि नागरिकांचा प्रसाद, तुम्हाला काही नागरिकांची उत्स्फूर्त किती आहेत, नागरिक किती येतात ते सगळं कसं बघण्यासारखं आहे. आणि खरंच या मंडळाला तुम्ही भेट द्या अशी माझी त्या सात मैत्रीच्या ग्रुपला तुम्ही भेट देऊन सहा दिवस तुम्ही अजून चार दिवस आमचे राहिलेले आहेत, तसंच नागरिकांनी त्यांना सहकार्य करावं. तसंच ह्या मंड मंडळाच्या एका ह्यांना ह्या महिलांना साईबाबाच्या दर्शनासाठी नेऊन त्यांनी साईबाबांचा दर्शनाचा लाभही दिलेला आहे. महिलांना त्यांनी एवढं उत्सुक केलेलं आहे की खरंच ह्या मैत्रीच्या ग्रुपचं महामंडळाचं सहर्ष स्वागत करून मी त्यांना नमस्कार करते.